चला आता आपण जेवत जेवत भात आणि दही आणि वगैरे सुद्धा आहे बरं का, ते नंतर घेणार आहे. जेवत जेवत आता आपण बोलूया, कारण की विषयच मला असा सुचलेला आहे. मग तुम्ही म्हणता मॅडम ते आवाज येतो तर आधी जेवा आणि मग बोला, किंवा आधी बोला आणि मग जेवा. तर नाही, आता सुचलं आहे तर लगेचच बोलूनच टाकणार आहे मी, कारण की नंतर मग वेळ मिळत नाही म्हणा, विषय निघून जातो, तर त्यामुळे बोलणार आहे. <clears throat> आताच तुम्हाला माहिती आहे सगळीकडे चॅम्पियन ट्रॉफी झाल्यापासून क्रिकेटचा फिवरच आहे सगळीकडे. मला का नाही टी व्हीसमोर बसून क्रिकेट बघायला भयंकर असं घाम फुटतो, कारण आत्तापर्यंत आपल्या टीमनं कधी एवढं चांगलं केलं नव्हतं. आणि मी जेव्हा बसा बघते ना तेव्हा काय तर गोंधळच करतात हे टीमवाले. मग विनाकारण मला असं वाटतं कशाला बघायला बसले, कशाला बघायला बसले, म्हणून मग मला ते त्रास होतो. आणि हल्ली एक बरं आहे हो, सगळे शॉर्ट्स वगैरे सगळं रील्समध्ये बघायला मिळतं ना, तर त्यामुळे क्रिकेटचा <clears throat> खूप आनंद घ्यायला मिळायला लागला आहे आता. खूप छान वाटायला लागले क्रिकेट बघायला, एनर्जेटिक वाटायला, फुल ऑफ एनर्जी. म्हणजे वयाने जास्त असलेली जेव्हा खूप जास्त खेळतात ना तेव्हा पळापळी वगैरे मस्त सगळं कॅच वगैरे घेतात उड्या मारून, तेव्हा असं वाटतं की असं मेंटेन करायला पाहिजे आपण पण. मी असंच बघत होते पन्नाशी नंतरचं जीवन वगैरे असं काहीतरी असतातच की चांगले चांगले व्हिडिओ. तर बऱ्याच वेळेला रिटायरमेंट नंतरसुद्धा खूप व्यक्ती स्वतःला डेव्हलप करू शकते, हं, आपले छंद जोपासू शकते, आपलं <clears throat> knowledge explore करू शकते, खूप काय करता येतो. पण म्हणजे ही पॉझिटिव्ह बाजू झाली. आयुष्यात आपल्याला पन्नाशी नंतर खूप काही करता येतं. पण तुम्हाला एक सांगते, अलीकडे ह्या क्रिकेटसोबतच आणि एक व्हिडिओ फार यायला लागले, ते म्हणजे त्या क्रिकेटियरचं life, personal life, married life. दोघा तिघांचीच लग्न होऊन व्यवस्थित मुलं बिलं आहेत हो, म्हणजे बाकी सगळं डिवोर्स. आणि एकदा ते डिवोर्सचे व्हिडिओ यायला लागले की तुझा डिवोर्स माझा डिवोर्स, तुझा डिवोर्स माझा डिवोर्स. एकतर जसं वयात येतंय माणूस, मुलगा असू दे मुलगी असू दे, तसं एक करिअर, शिक्षण आणि लग्न हे डोक्यात असते. एकदा ते लग्न झालं की मेंदू शांत होतोय, मग करिअरकडे लक्ष लागतं.
पण ह्या लोकांचं काय होतं आहे, ज्यांचे डिवोर्स व्हायला लागलेत ह्यांचं लाईफच सेटल होत नाही. आणि आजकाल तर पन्नाशी साठीनंतर हे डिवोर्स घ्यायचे प्रकार चालू आलेत. मला पण कळत नाही कशासाठी तेच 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 ते डॉ डाव डाव तो कशाला खेळायचा. अहो साधं घरातल्या कामवाल्या मावशींच्या बरोबर आपल्या घरी <clears throat> येणारे हेल्पर्स असतात त्यांच्याबरोबर आपल्याला किती जुळवून घ्यावं लागतं आणि आपण घेतो ना जुळवून. बापरे, हल्ली अजिबातच कोणी एकमेकांशी मुलगा मुलगी एकमेकाला जुळवूनच घेत नाहीत. एस्पेशली मुली घेत नाहीत जुळवून बरं का. त्यामुळे हे घटस्फोटाचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. सेपरेशन म्हणायचं म्हणजे त्याला शब्द खूप वाढलेला आहे. त्यामुळे ह्या तरुण पिढीचं कसं झालं आहे, ह्यांना आता हळूहळू मुलांना एस्पेशली असं झालं आहे, लग्न करावं का नाही बदलायला लागलं हां पुढच्या दहा वर्षात. आत्ता ही परिस्थिती आहे, म्हणजे ह्या चार पाच वर्षात ही परिस्थिती आहे की मुलांना मुली मिळेना झाल्यात लग्नाला, मुलं लग्न करायला तयार आहेत. पूर्वी कसं फक्त हे सेलिब्रिटी जे होते म्हणजे फिल्ममध्ये काम करणारे त्यांनाच आपण फक्त सेलिब्रिटी म्हणत होतो ना, त्यांच्याच सारखे असे एक नवरा, दोन नवरा, तीन नवरा, एक बायको, दोन बायको, तीन बायको. तिथे सुद्धा तुम्ही बघितलं का ते गोविंदाचं कसं झालंय, त्याची बायको एका ह्याच्यात परवा सरळ म्हणली इंटरव्ह्यूमध्ये, मा तिला विचारलं की तू आत्ता का डिवोर्स घ्यायला लागलीस, तुझं सगळं चांगलं आहे ना. तर ती म्हणली माझी मुलं मोठी झालेली आहेत, सगळं छान आहे, आता मला काही प्रॉब्लेम नाही. और वो बुढा हो गया. आणि असं केलं, मतलब वो अभी पहले जैसा नहीं रहा, असं वर म्हटली. आणि हे जेव्हा असे व्हिडिओज किंवा रील्स बाहेर पडतात ना तेव्हा इतरांनासुद्धा असं वाटायला लागतं, अरे म्हणजे हे असं झालं की असं घ्यायचं का. मुळात काय होतं माहिती का, पन्नाशी नंतर बायका एकदम टपटपीच राहायला लागतात, टिप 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 एकदम बेस्ट टिप टकाटक. आणि पुरुष एकदमच सगळंच त्याचा ह्याचा परफॉर्मन्स एकदम सगळ्या दृष्टीने वाढतो, सामाजिकदृष्ट्या म्हणा, मॅच्युरिटी येते, सगळं होतं. आणि पुरुष एकदम रिटायरमेंट लाईफलाच जातो. पण म्हणून गोळी घेते, थांबा जरा, मोठी आहे गोळी, तेच तेच गोष्टी किती करायच्या.
मला तिनं ते जे काय बोलली ना, ठीक आहे, असेल ते खरं, नाही असं म्हणायचं नाही, परंतु पूर्वी कसं होतं की काही नाही, आपलं लाईफ आपलं पुढं जायचं, आनंदी राहायचो आपण सुद्धा किंवा राहतात. पण आता हे आनंदी राहायचं म्हणजे आपल्या मनाविरुद्ध काही घडता कामा नये. इतकी वर्ष जी चांगली आयुष्य काढलेली आहेत त्याच्याकडे पूर्ण म्हणजे पूर्ण दुर्लक्ष करतात लोक. काय कळतच नाही. म्हणजे आत्तापर्यंत जे लाईफ काढलं, जो आनंद मिळवला, ते सगळं शून्य होतं आहे. आणि फक्त वर्तमान लोक आप आम्ही म्हणतो ना, वर्तमानात जगा, वर्तमानात जगा, भूतकाळावर लक्ष देऊ नका. इतकं वर्तमान वर्तमान काळात जगायचं. फक्त धनसंपत्ती आणि कीर्ती या दोन गोष्टी पाहिजेत आता हल्ली प्रत्येकाला, स्त्रीला म्हणजे एस्पेशली, मग ती तरुण असू दे, म्हातारी असू दे, कशी असू दे. धनसंपत्ती, कीर्ती आणि रूपसुद्धा पाहिजे. या तीन गोष्टी जर का कमी झाल्या, यातल्या काहीही कमी झालं तरी हल्ली सहन होत नाही बायकांना. एखाद्या व्यक्तीची कीर्ती कमी झाली, पैसा आहे, सुंदर आहे, नाही नाही तिला चालत नाही, नाव पाहिजे. एखादी जी व्यक्ती असते त्याची धनसंपत्ती कमी झाली, ऋणको झाला तो, ऋणको म्हणजे कर्जबाजारी. स्त्रिया आता साथवीत देणं हा प्रकारच नाही, लगेच सेपरेशन. काही कारणामुळं तब्येत बिघडली, परफॉर्मन्स कमी झाला, दिसायला खराब झाला, आजारी पडला की त्या व्यक्तीची, नवऱ्याची म्हणजे सेवा करावी किंवा आपण छान राहावं. एकेकाळी आपण खूप प्रेमाने राहिलो होतो, हे सगळं विसरून आता आम्ही ते करणार नाही. का करावं, काय गरज, असं करून ह्या तीनही गोष्टी त्यांना एकत्र पाहिजेत. यातली एक जरी कमी झाली तरी हल्ली डिवोर्स व्हायला लागलेले आहेत, मुली घ्यायला लागलेले आहेत मुलांचे डिवोर्स, मुलांबरोबर, नवऱ्याबरोबर. मी काय म्हणत होते की गेले पाच वर्ष मुली मिळत नाहीत, मुली मिळत नाहीत, मुली मिळत नाहीत, लग्न होत नाहीत मुलांची, ही हवा हा आहे. आता ह्याच्या पुढे सगळे हे असे प्रसंग बघितले, मोठ्या ह्या सेलिब्रिटींचं जे असतं ते लगेचच सोशल मीडियावर येतं, ते वाचून ऐकून बघून मुलं घाबरणार याच्या पुढं. अजूनही तरी तेवढी घाबरत नाही आहेत, पण अजून एक दोन वर्षामध्ये बघा पुढ हा फरक पडणारच आहे. दोन हजार सव्वीसमध्ये हा फ फरक दिसणारच आहे की मुलंच म्हणणार आहेत आम्हाला लग्न करायचं नाही. मुलं आईवडिलांना सांगणार आहेत आमच्या लग्नाचा तुम्ही विचार करू नका. दोन हजार सव्वीस नंतर हे चित्र दिसायला दिसणारच.
मुलंच लग्न करणार. म्हणजे आता आपल्याला असं वाटतं मुली लग्न करत नाही आहेत, मुली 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 लग्न करत नाही आहेत, ह्याच्यापेक्षासुद्धा मुली डिवोर्स मागतायत आणि त्याच्यानंतर त्या डिवोर्सबरोबर त्यांना जो आर्थिक फायदा पाहिजे तो फार मोठा आहे. खूप केसेस आता व्हायला लागलेले आहेत. वैतागून मुलं आपलं जीवन बर्बाद करून घेत आहेत, आयुष्य संपवायला लागलेत. आणि हे जेव्हा घटना वाढायला लागलेत ना, तसं तसं मुलांच्यामध्ये एक भीती निर्माण व्हायला लागली आहे. शेवटी लग्न कशासाठी माणूस करतो? शारीरिक गरज सर्वात पहिलीच. आणि <clears throat> ते हल्ली सगळं खूप सोपं झालेलं आहे लाईफमध्ये, कारण पाश्चात्य संस्कृती आली आणि अशा ह्या सगळ्या घटना व्हायला लागल्या की मुलं काय विरक्ती आणि संन्यास घेणार नाही आहेत, फक्त ज्याच्यासाठी मॅरेज पाहिजे तेवढं मुलगा आणि मुलगी तेवढ्यापुरतं एकत्र येतील, लग्न काय करणार नाहीत. त्याला निरनिराळे शब्द आहेत. लिव्ह इन शब्द फारच साधा झाला आता. तर ह्या सगळ्यामध्ये ह्या सगळ्या सेलिब्रिटी, मोठे मोठे हे जे स्टार्स असतात, स्टार्स, त्याला आपण क्रिकेट स्टारसुद्धा म्हणू, सोशल मीडिया मीडियावरचे स्टार्स बघू, इन्फ्लुएन्सर्स बघू. हे इन्फ्लुएन्सर्स आणि हे सगळे आत्ता खोटं खोटं करतायत, पण खरं जे व्हायला लागलेलं आहे आयुष्यात क्रिकेटर्सच्या वगैरे, कारण की ते आपल्या डोळ्यासमोर आपल्याला दिसतं ना. तर पूर्वी हे सगळं परदेशातल्या लोकांच्या बाबतीमध्ये होत होतं आणि आता हे आपल्या देशातल्या मुलांच्या सोबत इतकं सहजपणे दिसायला लागलं आहे. घटस्फोट, सेपरेशन, आणि त्या सेपरेशनबरोबर मग होणारी जी हानी आहे ती मुलाचीच हानी असते शक्यतो बऱ्याच वेळेला. त्यामुळे आता मुलाचे आईवडीलसुद्धा असं म्हणणार नाही आहेत की बाबा रे लग्न कर, लग्न कर, लग्न कर, राहा बाबा निवांत राहा. कारण मी काही ठिकाणी बघायला गेलं, लग्न करायचं, मुलं होतात, मुलगा मुलगी दोघंही नोकरी करत असतात, सेपरेशन होतं, मुलांचे हाल होतात.
जरी मुलांना आई आजी आजोबांनी सांभाळलं तरी ते काय खरं नाही हो, चूक आहे चूक. त्यांचे आईवडील तर गेलेच ना, त्यांचं कुटुंब कुठं राहिलं ते. त्यामुळं हे सगळं खूप अवघड आहे. त्यामुळे मुली, मी म्हणत होते ना तुम्हाला की मुली जर का म्हणत असतील लग्न करायचं नाही तर नका करू ते, राहू दे आता, काही जबरदस्ती करू नका. तसंच मुलगा जरी म्हणत असेल आता मी लग्न करणार नाही तर गप्प बसा आईवडिलांनो, कारण आत्ता ही सुरुवात आहे. मुलांनासुद्धा ज्या पद्धतीने सेपरेशनला तोंड द्यावं लागतं, नुसतंच डिप्रेशन आणि ब्रेकअप, आफ्टर ब्रेकअप ट्रॉमा एवढंच नसतो, तर त्याच्यामध्ये प्रचंड मोठा आर्थिक ट्रॉमा असतो फॅमिलीलासुद्धा आणि त्यांनासुद्धा. बरेच मानहानी पण होते, करिअर वाया जातं, वेळ वाया जातो आणि अशा घटना आता वाढायला लागलेल्या आहेत. त्यामुळे मुलांना आता असं वाटायला लागलेलं आहे, मुलांच्यात ही चर्चा चालू आहे की कशासाठी लग्न करायचं, नको करूया लग्न, कारण लग्न ज्याच्यासाठी करायचं ते सहजपणे मिळ मिळतं आहे. पूर्वी कसं होतं, लग्न झाल्यावर एकमेकांची साथ आयुष्यभर राहील, म्हातारपणी आधार पाहिजे म्हणून. म्हातारपणी आधारचा काय संबंध आहे आता? अहो कितीतरी सेलिब्रिटी आता आपण, मी सेलिब्रिटीबद्दल का बोलते, कारण त्यांचं सोशल मीडियावर येतं, नॉर्मल आजूबाजूला आपण बघतच असतो. म्हातारपणी नवरा बायको एकजण पुढं मागं जाणारच आहेत, तेही झालं. म्हातारपणी मुलं जवळ नाही आहेत, प्रत्येकाची मुलं एकतर मेट्रो सिटीमध्ये आहेत किंवा परदेशामध्ये आहेत, त्यामुळे पुन्हा एकटेपणा आला. आणि सगळ्यात शेवटी समजा स्त्री ही कशीही राहते एकटी, पण पुरुष नाही राहू शकत. पण तरीसुद्धा आता समजा बायको पुढं मागं झाली किंवा आता मी मगाशी सांगितलं तसं जर का वो बुढा हो गया असं म्हणून जर का स्त्रियांनीसुद्धा वेगळं राहायला सुरुवात केली तर मग ते पुरुषाचं काय, म्हणजे म्हातारपणाची काठी काठी नाही काही नाही. त्यामुळं एकमेकांना आधार हवा हे अजिबात ह्यातनं आता साध्य होत नाही. लाईफस्टाईल बदलली, विचारही बदललाच पाहिजे. एक घटना अगदी घडलेली सांगते अलीकडच्या काळात. मुलाचा डिवोर्स झाला पहिला, त्या मुलीचा पण झाला.
त्या दोघांचंही दुसरं लग्न, म्हातारपणाची काठी एकमेकांना असावी म्हणून. आणि खरं तर तिकडेही आईवडील चांगले, इकडचे पण आईवडील चांगले, पण एकमेकाला आधार असावा. आणि तरुणपणाला एकमेकाला एकमेक पाहिजेच ना, पुरुषाला स्त्री, स्त्रीला पुरुष. आणि अशात अचानक त्या मुलाला हार्ट अटॅक आला. हार्ट अटॅक आला. सासू सासरे तसे आता सासू सासऱ्यांच्या जवळ सुनेनं राहायचं, ती काय त्यांची कशाला आधार होईल. आणि आता तिचंही दुसरं लग्न होतं, आता तिसरं लग्न करायचं का काय करायचं, म्हणजे असा प्रसंग येऊ शकतो. म्हणजे लग्न हा काही म्हातारपणी जोडीदार पाहिजे यासाठी आता करू नका, नकाच करू असं मला वाटायला लागलेलं आहे. कारण म्हातारपणी जोडीदार ही कन्सेप्टच आता बदललेली आहे. स्त्री आणि पुरुष केवळ आता स्वभावच नाही, तर मी मगाशी म्हटलं तसं ते तीन गोष्टी याच्यासाठी वेगळं राहायला लागलेले आहेत, वेगळं व्हायला लागलेले आहेत. <laughs> आणि विचारसरणी प्रत्येकाची बदलली, स्त्रियांची बदलली, पुरुषांची बदलली. ज्या पुरुष स्त्रिया काम करायला लागल्या असं आपण म्हणायला लागलो म्हणून त्यांची विचारशैली बदलली असं काही नाही आहे. ज्या स्त्रिया गृहिणी होत्या, ज्या काम करत नव्हत्या, त्यांना लग्नानंतर नवऱ्याकडनं सेपरेशनच्या वेळेला खूप मोठी आर्थिक ही लागते, काय फायदा लागतो. त्यासाठी सुद्धा एक केस अगदी माझ्या माहितीत झालेली आहे. ती मुलगी अक्षरशः सहा महिनेसुद्धा राहिली नाही आणि त्या सहा महिन्यामध्ये फक्त ते एक ते दोन वेळा एकत्र आले होते. म्हणजे तिनं तसा त्रासच दिला आणि नंतर ती वेगळी झाली. त्या मुलाला तिनं एवढी मोठी ती त्या मुलाला नुकसान झालं सेपरेट होताना की कशासाठी हे लग्न केलं असं झालं. आणि ती तर मुलगी गृहिणी होती, पण तिचा तो काय म्हणतात ना, तेच उद्योग, त्या मैत्रिणींचा एक ग्रुप, तो एक ग्रुपच आहे, त्या हेच उद्योग करतात. समोरच्याला फशी पाडायचं. जास्ती वयाचा जर का पुरुष असेल, काही वेळेला तो घटस्फोटित असतो, काही वेळेला बायको मेलेली असते, तर अशा वेळेला त्याला फशी पाडायचं आणि पैसे उकळायचे, लुटायचे. हा सुद्धा एक व्यवसाय झालेलाच आहे बऱ्याच जणांचा, बऱ्याच ठिकाणी.
त्यामुळे एकूण परिस्थिती बघता आता मुलं, म्हणजे आपण म्हणत होतो इतके दिवस की मुलांना मुली मिळत नाही आहेत म्हणून मुलांची लग्न तटली आहेत. वधूवर संस्थेमध्ये शंभर मुलाच्या मागे एखादी मुलगी आलेली असते असं म्हणतात तिथं. तर आता हळूहळू मुलंसुद्धा पुढच्या काही वर्षामध्ये लग्नाला जा लग्नासाठी तयार होणार नाहीत, कारण की नुसतं लग्न म्हटलं तरी आजकाल किती खर्च आहे. प्री वेडिंग आहे, हनीमून आहे, पुन्हा त्यांच्या घराचा खर्च आहे, लाईफस्टाईलचा खर्च आहे. पूर्वीसारखं सगळं सोपं आता काहीच राहिलेलं नाही. मुलींनासुद्धा आता सगळं चांगलं पाहिजे झालं आहे. त्यामुळे आता हे मुलांच्यासाठी अवघड झालेलं आहे लग्न. एक काळ होता की मुलींच्यासाठी लग्न हा खूप अवघड होता विषय. तिथं जाऊन काय होईल काय नाही, कसे असतील सासू सासरे, हुंडाबळी व्हायचा, काय काय व्हायचं, नंतरसुद्धा मुलीला त्रास द्यायची. पण आता हे सगळं उलटं झालं आहे का काय? पण ह्यामुळं काय होणार माहिती आहे काय, लग्न ही संस्था कोलमडून जाणार आणि त्याचा परिणाम हळूहळू पुढच्या दहा वर्षांनी मुलं, लहान मुलं ही फार कमी असणार आहेत किंवा त्या जोडप्याची मुलं ही फार कमी असणार आहेत असं मला तरी वाटते. बघू, आपण असणारच आहे की पुढचे दहा वर्ष, त्यावेळेला बोलू. आपण रोज हे बोलतच असतो. मला काही वेळेला वाटतं की माझे पूर्वीचे व्हिडिओ आणि आत्ताचे व्हिडिओमध्ये विचारात किती फरक असतो माझ्या, का तर त्याला काही इलाज नाही. परिस्थिती बदलली की लाईफस्टाईल आपली बदलली पाहिजे, विचारांची धाटणी आपली बदललीच पाहिजे ना. चला बघूया आता काय काय होते पुढची दहा वर्ष बघण्यासाठी घट्टमुट्ट राहूया.